कोल्हापूरमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या तरुणीचा प्रियकरानं खून केलाय. खून करून पसार झालेल्या तरुणानंही गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तरुणीनं लग्नाला नकार दिल्यानं तिचा खून या तरुणानं केला. रेल्वे अधिकाऱ्यानं खरेदी केलेल्या पुस्तकाचं थकीत बिल भाजपच्या रवींद्र चव्हाणांनी भरलंय. 2022 मध्ये रेल्वे अधिकारी रुक्मिणी मीना यांनी पुस्तक खरेदी केलं होतं, मात्र त्यांनी पुस्तकाचं बिल थकवलं होतं. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी रवींद्र चव्हाणांनी केली आहे. कोल्हापूरच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. तर अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं दिलासा दिला. जालन्यातील पारसी टेकडी भागात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते 200 किलो बीजारोपण करण्यात आले. ड्रोनच्या माध्यमातून 4 किलोमीटर परिसरात बीज टाकण्यात आलेले आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक पेड माँ के नाम उपक्रमांतर्गत वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात झाली आहे आणि या मोहिमेअंतर्गत केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिल्लीत वृक्षारोपण केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरक्षेच्या कारणास्तव मोठा निर्णय घेतलाय. ट्रम्प यांनी इराण आणि अफगाणिस्तानसह 12 देशांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेशावर बंदी घातली आहे. राज्यातील औषध निर्मिती करणाऱ्या महाविद्यालयांची मान्यता रद्द होण्याची शक्यता आहे. राज्यातील 350 महाविद्यालयांकडून पायाभूत सुविधांची माहिती सरकारनं मागवली होती. याद्वारे आता पायाभूत सुविधा नसलेल्या किंवा कमतरता असलेल्या महाविद्यालयांची मान्यता रद्द केली जाणार आहे. 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज नोंदणी करण्यासाठी 2 दिवस मुदतवाढ देण्यात आली आहे. तर इन हाऊस कोट्यात नियमात केलेले बदल अद्ययावत करण्यासाठी अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली आहे. मात्र अर्जाचा भाग 2 बंद ठेवल्यानं पालक विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे. राज्यातील शिक्षणशास्त्राच्या 16,000 जागा कमी होणार आहेत. कामगिरी मूल्यांकन अहवाल सादर न केल्यानं राज्यातील शिक्षणशास्त्राच्या 295 महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्याचा निर्णय NCTEनं घेतलेला आहे. त्यामुळे शिक्षणशास्त्रातील 16,313 जागा कमी होतील. राज्यातील ग्रामीण, शहरी, निमशहरी भागात विद्युत एसटी धावणार आहे. तर पुढील 2 वर्षात 5,000 विद्युत बस एसटीच्या ताफ्यात दाखल होतील. इंधनावरील खर्च कमी करण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी राज्य परिवहन महामंडळात विद्युत बस दाखल केल्या जातील. मुंबईतील मरीन ड्राईव्ह ते वरळी ते वांद्रे वरळी सी लिंक पर्यंतच्या मुंबई सागरी किनारा मार्गाचे सर्व टप्पे खुले करण्यात आले. या मार्गाला वाहन चालकांनीही पसंती दिली. तर आता महापालिका या मार्गावर बेस्ट बसला थांबा देणार आहे. त्यासाठी 4 ठिकाणांची निवड करण्यात आली आहे. 2030 पर्यंत मुंबईची सार्वजनिक वाहतूक पूर्णपणे हरित इंधनावर असणार आहे. तसंच जीवनावश्यक इंधनाचा वापर कमी करण्याचा आणि समुद्रात प्रक्रिया न केलेलं सांडपाणी सोडण्याचा मार्ग बंद करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
राज्यातील रखडलेले जलसंधारणाचे प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तांत्रिक अडचणी, नागरिकांचा विरोध यामुळे हे प्रकल्प गेल्या कित्येक वर्षापासून पूर्ण झाले नाहीयेत. त्यामुळे हे प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे.
गेला त्या बिलला नका मंजूर म्हणून मी भूमिका घेतली होती.
कोकण रेल्वेच्या पावसाळी वेळापत्रकात सुधारणा करण्यात आली आहे. कोकण रेल्वेनं कोलाड ते ठोकूर दरम्यानच्या 740 किमी पट्ट्यातील पूर्व पावसाळी कामं पूर्ण केली आहेत. त्यामुळे आता कोकण प्रवास सुसाट होणार आहे. शासनाच्या महा ई सेवा केंद्राची मुख्य Website बंद झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. ऐन शैक्षणिक प्रवेशाच्या वेळी विद्यार्थ्यांना दाखले मिळत नसल्यानं अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ही अडचणी होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळ रेडिओ क्लब जेट्टीच्या बांधकामाला प्रदूषण नियंत्रण मंडळानं मंजुरी दिली आहे आणि या प्रकल्पाला पर्यावरणीय मंजुरी मिळाल्यानं आता बांधकामाला गती मिळाल्याची शक्यता आहे आणि या जेट्टीमुळे पर्यटनाला चालना मिळेल, तसंच स्थानिक वाहतुकीला पर्याय उपलब्ध होईल. राज्यभरात मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसाचा नागरिकांना फटका बसलाय. पावसामुळे 64,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. साताऱ्यातील भुईंजमध्ये खड्ड्यात आदळून एक कार पलटी झाली आहे. तर या ठिकाणी साचलेल्या पावसाच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं कार खड्ड्यात आदळली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातामुळे महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय.